माझा या ज्ञानमंदिरा.
नमस्कार, आपला वर्ग या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. माझ्या या चॅनेलवर मी विद्यार्थ्यांसाठी नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तयार करत असते. याच्यामध्ये मी मराठी गणिताचे व्हिडिओ तयार करत असते आणि हे व्हिडिओ जे आहेत ते अगदी सहज साध्या सोप्या भाषेमध्ये मी व्हिडिओ तयार करते, म्हणजे लगेचच विद्यार्थ्यांना समजतील आणि त्यांच्यामध्ये अभ्यासाची आवड निर्माण होईल. यासाठी हे माझे व्हिडिओ आहेत. माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक कमेंट करायला विसरू नका. आज मी हा तुमच्यासाठी व्हिडिओ आणला आहे गणिताचा, बेरीज आणि वजाबाकी. अगदी लहान वयातली मुलं आहेत, त्यांना बेरीज वजाबाकी ओळख नाही आहे, तर त्यांना गमतीशीर पद्धतीने त्यांना आवड निर्माण होईल, खेळातून आपल्याला गणित त्यांना काय करायचं आहे, शिकवायचं आहे. म्हणजे मग त्यांची गणिताची भीती जाईल आणि गणिताबद्दल त्यांना आवड निर्माण होईल. नाहीतर विद्यार्थ्यांना लहानपणीच गणिताची जर भीती बसली तर गणित हा विषय त्यांना आवडतच नाही आणि मग त्या गणिताकडे ते काय करतात, दुर्लक्ष करतात. तर आपल्याला आज खेळामधून त्यांना गणित शिकवायचं आहे. कसं ते बघा, आता मी इथे गणित दोन मांडलेली आहेत, बेरजेची गणितं लिहिली आहेत. एक अधिक दोन तीन, दोन अधिक दोन चार. मग हे आपल्याला ह्या खेळातून कसं काय बरं त्यांना दाखवता येईल? तर आता पहिले किती लिहिले आहेत, मी एक लिहिलं आहे. मग इथे हे मी हे साधी आपल्याकडे पाटी असेल किंवा हल्ली मण्यांची वगैरे पाटी मिळते, ती पाटी आणून त्या मण्यांवर आपण शिकू शकतो. नसेल तर साधी पाटी आणा आणि त्याच्यावर असे अंक मांडून ही साधी अशी दोरी बांधून त्याच्यावर असं तुम्ही तुमच्या घरात जे काही उपलब्ध, मी इथे टोपण घेतलेलं आहे आणि त्या टोपणाने इथे फक्त काय केलेलं आहे, दाखवणार आहे. आता इथे किती आहेत, पहिले एक, एक अधिक दोन, अधिक दोन म्हणजे दोन घरं पुढे जायचं, हे त्यांना शिकवायचं. एक आणि दोन घरं पुढे गेलं म्हणजे एक घर आणि दोन घर पुढे गेल्यावर किती उत्तर आलं, तीन. हे आपल्याला त्यांना शिकवायचं आहे. त्याच्यानंतर दोन अधिक दोन, मग दोन, मग दोन वर टोपण आणायचं, मग दोन त्याच्यामध्ये पुढे दोन म्हणजे दोन घरं अजून पुढे जायचं, तीन चार, किती उत्तर आलं, चार. हे आपल्याला त्यांना शिकवायचं आहे. समजा आपण घेतले इथे तीन, मग तीन, तीनवर टोपण आणून ठेवा. तीनामध्ये त्यांना सांगा किती मिळवायचे आहेत, चार मिळवायचे आहेत. मग हे त्यांना सांगा, आता तीन आहेत ना हे, मग तीनवर आणून ठेवले, त्याच्या पुढे चार मिळवायचे आहेत ना, मग चार घरं पुढे जायचं, एक दोन तीन चार, किती उत्तर आलं त्यांनाच सांगू द्या, ते उत्तर बरोबर सांगणार, कारण लहान मुलांना असं खेळातून शिकवलं तर त्यांना खूप आवडेल आणि त्यांच्या लक्षात सुद्धा राहणार आहे. पुढचं जर तुम्ही गणित घेतलं, समजा तुम्ही घेतले पाच, आणि पाच आता मागे यायला पण त्यांना शिकवा. पाचामध्ये मिळवले समजा दोन, मग आता पाच आहे त्याच्यामध्ये दोन मिळवायचे आहेत, म्हणजे दोन मिळवायचे आहेत म्हणजे दोन घरं पुढे जायचं आहे, एक दोन, किती उत्तर आलं? सात. हे त्यांना समजू दे. आता अशाप्रमाणे जर तुम्ही ही बेरजेची गणितं त्यांच्या पुढे म्हणजे दहा मधले अंक आहे त्याच्यामध्ये मी ही गणितं शिकवलेली आहे कशी म्हणजे करायची आहे. जर वजाबाकी करायची आहे तर दोन घरं तीन घरं मागे यायची, म्हणजे समजा दोन आहे, दोनातून एक घालवला तर तेही त्यांना कळायला पाहिजे. आता हे दोन आहेत, मग दोनावर टोपण येऊ दे, मग दोनातून एक घालवला, किती घालवला? एक, मग राहिला किती? एक राहिला. हे त्यांना समजू दे. दोनातून एक गेला तर किती राहिला? एक. समजा मी इथे किती मांडले? पाच मांडले, पाचातून किती गेले? दोन. मग हे त्यांना कळू दे. पाचावर पहिलं येणार, पहिला अंक कोणता आहे? पाच, मग पाचावर त्याच्यातून किती? दोन, मग दोन घरं मागे येणार, एक दोन, मग किती उत्तर आलं? तीन. ही गंमत आहे ती त्यांना गंमत पण अनुभवू दे, गण आणि खेळ आहे त्या खेळातून त्यांना गणित समजू दे. आणि हे त्यांना समजावून सांगायचं आहे की म्हणजे बेरीज करायची आहे तर मिळवायचं आहे, मग मिळवायचं आहे तर पुढे जायचं आहे, वजाबाकी करायची आहे तर आपल्याला त्याच्यातून घालवायची आहे, मग घालवायची आहे तर मागे यायचं आहे, म्हणजे मग पाचातून दोन गेले तीन राहिले, हे त्यांना समजू दे. मोठी संख्या समजा तुम्ही घेतली दहा, दहातून घालवले पाच, मग त्यांना दहावर आणू दे ना, दहावर त्यांना खेळू दे, दहा, मग दहातून किती गेले? मग पाच घरं मागे येऊ दे त्यांना, एक दोन तीन चार पाच. आलं लक्षात? किती उत्तर आलं? मग त्यांना कळू दे, हे दहातून पाच गेले तर किती उरले? पाच उरले. अशा तऱ्हेने तुम्ही ही अशी जर मांडणी केली आणि त्यांना रोज असं खेळत खेळत खेळातून तुम्ही करा, त्यांना करू द्या आणि त्यांना ह्याच्यातून बेरीज वजाबाकीची गणित म्हणजे मग आता ही असे बोर्डावर ही मांडली आहे हे त्यांना कळलंय, पण मग त्यांचं पाठ पण होऊ दे. एक अधिक दोन तीन, दोन अधिक दोन चार, दोन आणि दोन किती होतात? चार. हे त्यांचं पाठ पण होऊ दे, म्हणजे मग त्यांना तोंडी पण हिशोब करता येईल. हीच त्यांना गणितं तुम्ही बोटावर सुद्धा शिकवू शकता. आलं लक्षात? अशा तऱ्हेने खेळातून वेगवेगळ्या प्रकारे उपक्रम राबवून जर विद्यार्थ्यांकडून जर ही साधी सोपी गणितं आहे तुम्ही बेरीज वजाबाकीची घेतली तर त्यांना गणिताबद्दल आवड निर्माण होईल आणि ते असेच गणित विषयामध्ये आवड एकदा निर्माण झाली की पुढची मोठी मोठी गणितंसुद्धा ते ह्या पद्धतीनेच करतील. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर.